रॉकी काय करतोय बघा. चला मामी काय करते. आता आम्ही जाणार आहोत छोले भटुरे खायला.
व्यवस्थित काढ.
फक्त जास्त हिरवे नका घेऊ.
शेतकरी मावळे खड्डा खोदून दमलेले आहेत. बांगडी खायची तुला तुला?
आजी पहा. हाय हॅलो नमस्कार. तर आम्ही सकाळी गेलतो पवायला. तर अं, मामी कामात बिझी आहे, तर चला तर बघू आजी काय करते.
हे बघा भुईमुग आहे. ह्या भुईमुगाला पाला दिसतोय का? नाही, कारण आम्ही शेतामध्ये जी लेव्हल केली ना तर चारशे ट्रॅक्टर या भुईमुगावरून गेले होते. आणि काल मी सहज मळ्यात गेले आणि एक उपटून पाहिलं तर त्याला अशा शेंगा दिसल्या. तर मग मनात आलं की चला बरं आपण उपटून घेऊया. तर त्या ठिकाणी सर्वजण म्हटले अजून त्याला काही एवढ्या शेंगा पोचलेल्या नसतील, पण मी प्रयोग केला आणि ते उपटलं तर त्या तीन गोण्या ह्या भुईमुगाच्या निघाल्या आणि छानपैकी त्याला शेंगा पण आलेल्या आहेत. बघा बरं, जर मी ते उपटून पाहिलं नसतं तर ह्या शेंगा निघाल्या असत्या का? तर आपण एक लक्षात ठेवायचं की कोणत्याही ठिकाणी थोडा प्रयोग करून तो सक्सेस होण्याचे चान्सेस जास्त असतात.
तर चला मामी काय करते.
हाय हॅलो नमस्कार. आज आमचा ब्लॉग प्रथमेश शूट करतोय, कारण सकाळी सकाळी काम चालू आहेत सगळ्यांची. आणि मी इथं धुते कपडे. आता हे रॉकीचं बेड बघा, रॉकीचं बेड धुवायचं काम चालू आहे माझं.
रॉकी काय करतोय बघा. रॉकी. आता आम्ही जाणार आहोत छोले भटुरे खायला. तर चला आम्ही आलो उपसरपंच मध्ये. तर मी दाखवतो आम्ही काय काय घेतलं आहे.
कसं आहे रे?
मस्त आहे. आता मामाच्या शेतात, मामी घरीच आहे.
बांगडी खायची तुला तुला?
कुठे जायचं?
No Rocky.
कुठे जायचं रॉकीला? यायचं का शेतात? हम्म पाहते बघ ना रॉकी.
आता आम्ही आलोय मामाच्या शेतात. तर बघा आंबे पाडीला लागलेले आहेत, तर आम्ही ते उतरवणार आहोत.
आणि छानच आंबे आलेत.
तोडायची नाही सणाचं, परत एक सुद्धा राहिली नाही.
पाडी लागलाय का?
अरे पाडी नाही प्रिया, त्याला पूर्ण डोळे पडलेले
हम्म.
पूर्ण तो आहे.
चीक उडतो बरं का प्रथमेश, व्यवस्थित काढ
फक्त जास्त हिरवे नका घेऊ.
हिरवा नाही, असा डोळा पडला तरी दादा म्हणला नाही
फक्त. हा हे बघ हे बघ, हे
हा हा
ना मागच्या वेळेस अशी धर ना.
असे कलर तर मस्तच आहे. कोणता आहे हा आंबा?
हापूस
हापूस.
म्हण ना, हापूस आंब्याचे कैरी आम्ही आता तोडत आहोत असं घ्या.
हापूस आंब्याच्या कैऱ्या बघा तोडती आई. हा पण आहे कलर. खाली आदळल्यावर खराब होत असतील.
काय नाही काय बाहेर कुठे
असं म्हणले का आज आम
हा चीक लागतो बरं का त्याचा. शेतकरी मावळे खड्डा खोदून दमलेले आहेत.
पण तरी प्रयत्न चालू आहे.
कशासाठी? काय खजिना आहे का खाली?
शेततळ बनवायचे.
पाणी आहे का शेतात टाकायला?
हो.
होय शिव आहे का?
कांदे भरा तोपर्यंत तुम्ही, आम्ही कैऱ्या भरतो.
कांदे कुठे भरायचे ते काढावं लागतील.
असं होय.
चला ना काढू मग.
सगळे आम कैऱ्यांची घेतली का पुन्हा काढलेलं क्रिया? या कांद्याला लय वेळ लागेल काढायला,
काढावं.
नाहीतर बरं मी का हे बाई इथे एक गाडवा हे घे इथून.
सगळे सारखेच दिसत आहे ते.
हा ना,
अरे हे सगळे पिकणार आहे ते, हा पिकणार आहे, हा पिकणार आहे.
आदळू नका ना, आदळल्याने नाही पिकत आंबे. घ्या बरं गोण्या भरून, चला मी हे करते, लिंब तोडते थोडे तोपर्यंत.
आजी पहा कांदा काढते. बघा इथं किती कांदे निघलेत.
हो हो म्हणा आम्ही निघा. हे बा,
आम्ही निघालो आता.
कुठे निघाले तुम्ही?
श्रीगोंद्याला.
हे पहा आंब्याची आढी. अजून तरी कैऱ्याच आहेत, आंबे व्हायला वेळ आहे अजून.
आजी एक विचारू?
आंबे झाल्यावर बोलवतं का नाही फॉलोअर्सला खायला?
देवाघरी कधी जाणार आहे?
बोलवते बोलवते. बिझी सध्या आंब्याची आढी लावण्यात.
रॉकी
रॉकी घेतोय कूलरची हवा.
रॉकी
तसं नाही करायची बाबू, तसं नाही.
रॉकी.
हमारे यहाँ ना बहुत गर्मी है, इसलिए हम कूलर के आगे सो गए हैं, है ना, है ना रॉकी?
चला तर मग आमचा रॉकीसुद्धा बसला आहे कूलर समोर, त्याला गरम होतंय म्हणून. तुम्हीही उन्हाची काळजी घ्या, खूप गरम होत आहे, घराबाहेर पडू नका. आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care. Thanks for watching my video.